शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये हळदीची भरपूर आवक आलेली आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 31 डिसेंबर 2024. तर आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या मार्केटमध्ये आज हळदीला काय भाव चालू आहे ते या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, गणेश बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करून साईटला घंटीच्या बटनवर क्लिक करा. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया.
घ्यायचं ना? 25, 13,225.
कोणी 8 8 बरोबर 30, 30, 35, 50,
35.
55 माझे कर, 55 कर माझे.
55, 60, 65, 70, 75, 80, 300, 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 76, 80, 85, 400, 400, 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 95, 90, 95, 505, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 40, 55, 60, 65, 70,
माझे 70.
70, बोलना नहीं क्या? 600,
डॉन डॉनी रहता है.
5, 10, 13,600, एक बार, दो बार, एक तीन बार,
भाऊ बंडू.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या कांडीला भाव लागलेला आहे 13,610 रुपये प्रति क्विंटल. कांडीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता, एकदम फ्रेश माल आहे, एकसारखी साईज आहे, डंक पण सुद्धा नाही या हळदीला. आज हिंगोली मार्केटमध्ये हळद कांडीला जास्तीत जास्त भाव चालू आहे 13,000 13,500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहे 12,500 ते 13,000 रुपयापर्यंत. आणि हळदीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर 14,000 रुपये असा आज हिंगोली मार्केटमध्ये हळदीला भाव मिळत आहे. पुढील गट्टूचे बाजारभाव बघूयात, गट्टूला काय भाव चालू आहे ते.
500, 500, 600, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 55, 60, 65, 70, 80, 85, 90, 95, 700, 700, 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 70, 80, 85, 90, 95, 800, 5, 10, 805 है इधर। 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 70, 80, 85, 90, 95, 900. 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 950. सदा गजू सदा पोरा नेऊ नका पुढं, मेहरबानी करून सांगतो. त्याच्या दुसऱ्या पिठाचे फोडून द्या पोरा.
950 हो गया. 12,900. हाँ, वो 14,000 बिक गया.
950,
अंगार लग गई.
950 रुपये, 12,950.
माल में घट.
950,
सकाळ माल.
55, 60, 65, 70, 70, 80, 85, 90, 95, 13,000. 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50. हे 13 50 बाबा. हे ती माहिती चलो पाणी घ्या बोलोय. तुकडी आहे, खाले मग घरात पुढे.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या गट्टूला भाव लागलेला आहे 13,050 रुपये प्रति क्विंटल. गट्टूची क्वालिटी अशी आहे, बघू शकता, एकदम फ्रेश माल आहे. आज हिंगोली मार्केटमध्ये गट्टूला जास्तीत जास्त भाव मिळत आहे 12,800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे 11,500 ते 12,200 रुपयापर्यंत. आणि गट्टूची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर 13,000, 13,200 असा आज हिंगोली मार्केटमध्ये गट्टूला भाव मिळत. आज हिंगोली मार्केटमध्ये हळदीची जास्तीत जास्त आवक आलेली आहे 2800 क्विंटलची.